काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, बै बै गर्दी दाटली, बै बै गर्दी दाटली. अन सर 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 माझी साडी फाटली, अन सर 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 माझी साडी फाटली, अन सर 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 माझी साडी फाटली. काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, अन सर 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 साडी फाटली, अन सर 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 साडी फाटली. दह्या दुधाचे घेऊन डोईवरी माठ, दह्या दुधाचे घेऊन डोईवरी माठ, हळूहळू चालत हो चालत होती मथुरेचा घाट, हळूहळू चालत होती मथुरेचा घाट. कोणीकडून आला मोहन ओढला पदर, कोणीकडून आला मोहन ओढला पदर, अन सर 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 साडी फाटली, आणि सर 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 साडी फाटली. काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, अन काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, अन सर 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 साडी फाटली, अन सर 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 साडी फाटली, अन सर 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 साडी फाटली. घागर घेऊन यमुनेला निघाली, घागर घेऊन यमुनेला निघाली, मध्येच कान्हा उभा होता बाई, मध्येच कान्हा उभा होता भाई. काय सांगू सखुबाई वेणी वढली, काय सांगू सखुबाई वेणी ओढली, आणि सर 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 साडी फाटली, आणि सर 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 साडी फाटली, आणि सर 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 साडी फाटली. काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, बाई बाई गर्दी दाटली, काय सांगू सखू गर्दी दाटली, आणि सर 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 साडी फाटली, सर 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 साडी फाटली, सर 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 साडी फाटली. दह्या दुधाचा हाय माझा धंदा, दह्या दुधाचा हाय माझा धंदा, याच्यामुळं नाही सुचत कामनी धंदा, याच्यामुळे नाही सुचत कामनी धंदा. काय सांगू सखुबाई बांगडी फुटली, काय सांगू सखुबाई बांगडी फुटली, आणि सर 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 साडी फाटली, आणि सर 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 साडी फाटली.
काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, अन सर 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 साडी फाटली, अन सर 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 साडी फाटली, सर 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 साडी फाटली. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, कृष्णाच्या बासरीने राधा वेडावली, कृष्णाच्या बासरी राधा वेडावली. लाज नाही बाई आता कृष्णाला, लाज नाही बाई आता कृष्णाला. सर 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 साडी फाटली, सर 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 साडी फाटली. काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, काय सांगू सखुबाई गर्दी दाटली, आणि सर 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 साडी फाटली, आणि सर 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 साडी फाटली, सर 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 साडी फाटली, सर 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 साडी फाटली. गोपाल कृष्ण भगवान की जय.